नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना आंब्याचं रायतं दाखवणार आहे. हे बघा, हे मी 5 आंबे घेतलेले आहेत. याचं मी रायतं बनवून दाखवणार आहे कोकणी पद्धतीत. आणि हे बघा, मोहरी घेतलेली आहे मी, अर्धा चमचा लसूण घेतले, कढीपत्ता घेतलेला आहे, गूळ घेतला आहे, मालवणी मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा, मी पातेल्यामध्ये ना एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मी आंबे टाकते. हे आंबे ना चांगले उकडून घ्यायचे. हे चांगले आंबे उकडून घेते मी, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आंबे चांगले उकडलेले आहेत. आता ना मी गॅस बंद करते आणि नंतर थंड झाल्यानंतर याची सालं वगैरे काढायला लागेल ना, कारण आपल्याला रायतं बनवायचं आहे ना म्हणून. आणि ना असे आंबे ना लहान मुलांना दिले ना काय बाधणार नाही, म्हणजे काही त्रास नाही होणार. हे असे बिटक्या ना असं उकडून आणि रायतं बनवून द्यायचं, नाही तर आपण असे खाल्लं तर खोकला सर्दी असं होतो ना, म्हणून आपण असे उकडून आंबे खाल्लेले चांगले असतात. हा बघा, हा आमचा मालवणी मसाला आहे, आता केलेला ताजा मसाला. आणि कलर बघा किती छान आलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर हे बघा, हा बघा अर्धा किलो असा मसाला मिळेल. आमच्या मालवणी मसाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करा, खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि हे बघा, एक कोकम पाव किलो आणि अर्धा किलोमध्ये तुम्हाला भेटू शकेल. आणि खाली नंबर दिलेला आहे ना, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि असाच सपोर्ट करा. चला मग, thank you. हे बघा, हे आता आंबे आहेत. हे बघा, आता मी याची साल अशी काढते, जरा गरम आहे ते. हे बघा किती मस्त आंबे आहेत बघा. आणि असेच आंबे घ्यायचे, बिटक्या ना चांगल्या अशा मांसवाल्या घ्यायच्या, मांस असतो ना ते एकदम रस असतो ना ते नाही घ्यायचे. बघा असं राहायला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे काढून घेते. हे बघा, मी आता पातेल्यामध्ये तेल टाकते, आपल्याला फोडणी द्यायची आहे ना म्हणून. बघा, हे आता आंबे काढून घेतले आहे, याच्यामध्ये मी मालवणी मसाला टाकते. मसाल्याचा कलर बघा किती छान आहे, तुम्ही एकदा घेऊन बघा. आणि हळद टाकते, थोडंसं मीठ टाकते मी चवीनुसार. आणि हा बघा, हा गूळ आहे ना, हा गूळ टाकते. आणि हे ना चांगलं अगदी 2 महिने असं टिकतो हा का आंब्याचं रायतं, तुम्ही असं बनवून बघा. हे बघा, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये ही मोहरी टाकते मी, लसूण टाकते आणि कढीपत्ता.
हे बघा, चांगली मस्त गोल्डन कलरची लसूण झालेली आहे. आता याच्यामध्ये मी रायता टाकते आंब्याचं. हे बघा, किती छान कलर आला आहे बघा. आणि असं तुम्ही करून बघा रायता आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालं ते रायतं. एक नंबर लागतो, गोड आंबट तिखट असं भारी लागतो रायता, तुम्ही करून बघा. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि असं करून बघा, सुगंध पण भारी आलेला आहे. हे बघा, असं तुम्ही घरी बनवून बघा. आता कसे उन्हाळी बिटके येतात ना छोटे छोटे, त्याचे पण करू शकता तुम्ही. मी बिटक्यांचंच केलेलं आहे, मी बाजारातून विकत आणले आणि त्याचं केलेलं आहे रायता आंब्याचं. मोरंबा पण करू शकता तुम्ही. हे बघा, एक नंबर होते आणि मस्त भाकरी बरोबर वगैरे ना छान लागतो, तुम्ही करून बघा. हे बघा किती मस्त रायतं झालेलं आहे आणि किती छान आहे बघा. बघा किती आंबा मस्त झालेला आहे. असं तुम्ही बनवा आणि सांगा कमेंट करून नक्की. आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा जास्त. हे बघा झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा आंब्याचं रायतं तयार झालेलं आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे. आमचा मालवणी मसाल्याचा कलर किती एक नंबर आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला आंब्याचं रायतं आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करा
आणि कमेंट करून नक्की सांगा कसं आहे आंब्याचं रायतं ते. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.